आपलं हार्दिक स्वागत आहे. सुंदर असं कुस्तीचं मैदान आहे. इकडे छडी टांगेची पोझिशन आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं आदर्श कुस्ती मैदान. पलीकड शिंगाडे लढतोय, इकडे मच्छी गोट्याची पोझिशन आहे, इकडे हप्ते धाव आणि प्रतिधाव चालू आहे.
जाहिरातीवरला कुस्त्या द्या.
वा, कैलासवासी बाजीराव देशमुख वस्तादचा पट्टा विजय झालेला आहे. जाहिरातवरली कुस्ती आत्ता लागते.
बिजली मल्ला ज्ञानदेव लोखंडे वस्तादचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. पोस्टरवरचे पैलवान पैलवान तुषार ठोरे विरुद्ध पवन कोळेकर माळशिरस. चला कपडे काढून. सोहम शेंडे विरुद्ध नवनाथ वाघमोडे. मनोज गोरड विरुद्ध शुभम सलगर. मल्हारी बोडरे विरुद्ध संग्राम पिशे. चला कपडे काढून. ज्या पैलवानाची नावं पुकारलीत पोस्टरवरच्या कुस्त्या आहेत.